नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर झटपट आणि 5-10 मिनिटात होणारी अगदी सकाळच्या घाई गडबडी टिफिनसाठी किंवा जेवणासाठी प्रत्येक महिलेची गडबड असते. मग अशा वेळी काय करायची, मस्त की बटाट्याच्या काचऱ्या, म्हणजे ह्या तया काचऱ्या आपण मसाल्यावरही करू शकता किंवा मिरचीवर म्हणजे पिवळ्या करू शकता. तर मी ह्या पिवळ्या करणार आहे. त्यासाठी मस्त कढईमध्ये छान तेल टाकून घेतले, मोहरी जिऱ्याची तडतडीत फोडणी द्यायची आणि थोडीशी मस्त की मिरची चिरून घ्यायची. अगदीच कमी जास्त तुमच्यावर मिरचीचं जसं तुम्हाला आवडत असेल तशी तुम्ही टाकू शकता. बाजूला टाकायचे मस्त बटाट्याच्या काचऱ्या, म्हणजे त्या सालाकडून बटाटा टाकायचा आहे, सोलून टाकायचं आहे, म्हणजे छानपैकी काचरी लागते. हळद मीठ हिंगाची छान फोडणी द्यायची आणि इकडून तिकडून थोडीशी परतवून घ्यायची, वाफेवर छान शिजवून द्यायची. ही भाजी एकदम एक नंबर मस्त चवीला लागते. भरपूर सारी कोथिंबीर, कढीपत्ता तुम्ही याच्यावर टाकला तर आणखीन छान अशी बटाट्याची भाजी म्हणजे बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी तयार झाली. टिफिनसाठी मुलांच्या मिस्टरांच्या देऊ शकता. भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. अगदी ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर छान होते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.